आणि आता आम्ही आलेलो आहोत बलाजिओ कसिनो अँड हॉटेल्सच्या लॉबीमध्ये. कसा आहे रे पास्ता?
खूपच खूप छान.
सुश्रुतचा पास्ता असा. खूप जास्त गर्दी आहे आणि मुलांकडे खूप लक्ष ठेवावं लागतंय. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही कालचा video बघितलाच असेल, आम्ही पूर्ण सगळी तयारी केली, बॅग वगैरे पॅक करून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही जर्नी स्टार्ट केली आणि ही रोड ट्रिप असणार आहे. इथे वेगवेगळ्या दोन तीन ठिकाणी स्टॉप घ्यायचा प्लॅन आहे आमचा. सो आजचा जी आम्ही जर्नी स्टार्ट केली ती पाच तासाची होती, सॅन डिएगोपासनं वेगसपर्यंत. ऑफकोर्स ती पाच तासापेक्षा जास्त झाली, कारण की मुलं असले की स्टॉप्स वगैरे घेतले जातात. आम्ही लंचसाठी एके ठिकाणी थांबलो होतो, नंतर मग कॉफी टाईम झाला, मग त्यावेळेस कॉफी घेण्यासाठी एके ठिकाणी थांबलो होतो. असं स्टॉप झाले आणि मग त्यानंतर आम्ही इथे हॉटेलमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. ह्यावेळेस मी काय केलं की जी जर्नी आहे रोड ट्रिपची, म्हणजे ड्रायव्हिंग करतानाचं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी जास्त फिल्म केल्या नाहीत, कारण की मागच्या वेळेसची जी रोड ट्रिप आहे त्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी शेअर केल्याच आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी हे पाहिलंच आहे आधी, तर त्यामुळं मग ह्यावेळेस शेअर नाही केल्या. पण आता आम्ही आलेलो आहोत लास वेगसमध्ये, आता रेडी झालेलो आहोत. इथे सियाना आहे, सी यू हाय कर. आणि कलरिंग चालू झालेलं आहे ऑलरेडी. आणि आता आम्ही सगळेजण बाहेर चाललोय. सो म्हणलं की थोडंसं लास वेगसमध्ये फिरू पण या. आम्ही खूप वेळा लास वेगसमध्ये आलेलो आहोत, भरपूर साऱ्या गोष्टी ऑलरेडी पाहिलेल्या आहेत, पण आता क्रिसमस टाइम आहे. सो क्रिसमस टाइमला आम्ही लास वेगसमध्ये पहिल्यांदाच आलेलो आहोत. So I am excited to see the like decoration आणि इथे क्रिसमसचे वाईब्स कसे आहेत या सगळ्या गोष्टी. तर म्हणलं मुलांना पण ते सगळं बघायला आवडेल. सो आता संध्याकाळी थोडं चाललो आहोत बाहेर फिरण्यासाठी आणि त्याच्यानंतर डिनर करू आणि मग घरी येऊ. इथे आहे शौर्य. शौर्य, तुझ्या हातात काय आहे? शौर्य त्याच्या टॉय बरोबर खेळतोय. <laughs> शौर्य त्याच्या टॉईज बरोबर खेळतोय. सुश्रुत तिकडे आतमध्ये बसलेला आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही हयातमध्ये राहतो आहोत आता हॉटेलमध्ये. तर चला मग बाहेर जाऊया, तुमच्याबरोबर पण शेअर करते ज्या काही नवीन नवीन गोष्टी दिसतील त्या, आणि स्पेसिफिकली आम्ही काय काय ॲक्टिव्हिटीज वगैरे केल्या तर त्या सगळ्या गोष्टी शेअर करेन. सो मी पण आवरून रेडी झालेली आहे. माझं आउटफिट जे आहे ते मी आता खाली गेल्यावरती तुम्हाला दाखवते. But yeah we are ready. Chetan तर शूज घालून बसलेले आहेत इथे.
हॅलो.
ड्रायव्हिंग केलेली आहे आज दोघांनी सुद्धा. पहिल्यांदा चेतननी केली, मग सुश्रुतनी केली. सो थोडेसे थकलेले आहेत, पण आता भूक पण लागली आहे. सो आता बाहेर जाऊया, जेवूया, I mean फिरूया, जेवण करूया किंवा जेवण करून मग फिरूया आपण, तसं पण करू शकतो.
तसं पण करू शकतो. आता जाऊन जेवूया, म्हणजे मग वॉक होईल आणि जिरेल सगळं व्यवस्थित.
आणि रूममध्ये ऑलरेडी पसारा झालेला आहे, कारण की आम्ही आल्या आल्या सगळ्या बॅग्स वगैरे ओपन केल्या, मुलांनी त्यांची खेळणी काढली, त्यामुळे सगळा पसारा पसारा आहे. बट that's okay. पण नेहमीसारखंच हॉटेल आहे. तुम्ही बघू शकता इथे टी व्ही आहे छान. त्यानंतर बाहेर एक सोफा आहे आणि असा सिटिंग एरिया आहे. छोटंसं किचन आहे जिथे मी आत्ता उभी होते इथे. हे बघ.
हा सोफा प्लस बेड आहे ना.
हा तर सोफा कम बेड आहे. आणि हे छोटंसं किचन आहे. इथे हे कॉफीचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे, कॉफी मशीन आहे. या सगळ्या स्टँडर्ड गोष्टी तर असतातच. आणि आता इतके वेळ आम्ही ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवल्यात आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलेल्या सुद्धा आहेत. सो इथे मस्त आरसा वगैरे आहे जिथे आत्ता मी रेडी झालेली आहे. आणि या बाजूला आहेत हे दोन क्वीन बेड्स, तर असे आहेत.
And you know what time is it?
आणि आणि तो पण सोफा जो आहे तो बेडमध्ये convert होतो.
And guys,
सो एकूण तीन बेड आहेत.
and you and it's the time is six twenty-nine.
Six twenty nine P M.
I was gonna say that.
बरं परत सांग.
Today, the time is six twenty-nine P M
And the time is P M. हां, संध्याकाळचे सिक्स ट्वेंटी नाईन झालेत.
Was it Ayush Dada here?
ओ कसलं दिसतंय यार, सुपर.
Oh, oh, is this a ginormous screen or something?
या एवढ्या जवळून आपण पण पहिल्यांदाच बघतोय नाही का? नेमकं हे ट्रॅमचा ट्रॅक आहे, पण तरी पण छान दिसतं, मस्त दिसतं एकदम. आम्हाला पार्किंग कुठेच मिळाली नाही, सो आम्ही आता डायरेक्ट इथे व्हॅले पार्क केलेला आहे मागे. आणि हे आहे बलाजिओ हॉटेल, म्हणजे कसिनो अँड हॉटेल. आणि आता आम्ही आत चाललेलो आहोत. थंडी आहे, सो सगळ्यांनी एकदम जॅकेट्स वगैरे घातलेत. आणि एंट्री वे अशी आहे बलाजिओची, खूप ग्रँड एंट्री आहे.
Everyone, and look.
हा, आणि आता आम्ही आलेलो आहोत बलाजिओ कसिनो अँड हॉटेल्सच्या लॉबीमध्ये. हो, व्हॅलेंटिनो कार्टियर. आणि या बाजूला वेगळं आहे, कोच आहे या बाजूला. आणि वरती बघा किती छान आहे, खूप सुंदर आहे. मला माहिती नाही आम्ही किती वॉक करणार आज, पण जेवढं बघू ना त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार फिक्स. इथे लाईव्ह पियानो वाजवतात. आणि माझ्या शूजच्या लेस सुटल्यात, लेस बांधायच्यात.
बांधू का?
हा नाही बांधते मी तिथे एका साईडला लेस बांधलेले आहेत.
बांधू का?
तर आजचा जो माझा लुक आहे तो म्हणजे आयत्या वेळेस मी सगळा प्लॅन केलेला आहे, कारण की इथे जेव्हा आलो तेव्हा मग मी ड्रेस वगैरे आणला होता आणि त्यानंतर शूज आणायचे राहिले, कारण की आता ह्याच्यानंतर आम्ही पुढे जिथे जाणार आहोत रोड ट्रिपला तिथे स्नो शूज किंवा नॉन स्लिपरी असे वाले एकदम स्टडी बूट्स पाहिजे. सो त्यामुळे हेच बूट्स मी आज घेऊन आलेले, नाहीतर माझे दुसरे भरपूर सारे बूट्स आहेत. तर मी चेतना म्हणत होते काय करू काय करू, I was thinking, but काय करणार तर काहीच नाही आहे. सो मी असं वेअरअप केलेलं आहे. ऑल्सो जॅकेट, कारण की खूप जास्त बाहेर थंडी आहे आणि परत आम्ही पुढे जिथे जाणार आहे तिथे असं एकदम हार्ड जॅकेट लागणार. सो त्यामुळे मग हे जॅकेट घेऊन आलेले आहे. आणि बस मी म्हणलं होतं ना तुम्हाला की वेगसमध्ये क्रिसमससाठी खूप छान डेकोरेशन असतं सगळीकडे. तर हे बलाजिओ हॉटेलमध्ये खाली जी लॉबी आहे तिथे हे सगळं असं छान एवढं डेकोरेट केलेलं आहे आणि इथे फाउंटन्स वगैरे आहे. दरवेळेस इथे वेगळे वेगळे डेकोरेशन्स असतात. फॉल सीझनमध्ये तसे असतात, त्यानंतर विंटरमध्ये हे क्रिसमसी असतात आणि त्याच्यानंतर समरमध्ये अजून वेगळे असतात. तर आता पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहोत क्रिसमस डेकोरेशन्स बघायला इथे. समोर तुम्ही बघाल तर तिथे जिंजरब्रेड हाऊस बघा किती छान बांधलेलं आहे आणि त्याच्यावरती बलाजिओ लिहिलंय. इथे सियाना शौर्याचा फोटोशूट चालू होता आता, सुश्रुत त्यांना फोटो काढून देत होता. एवढं छान डेकोरेट केलंय, अक्षरशः या घरावरती ना बर्फ पण पडलाय बघा, असलं छान डेकोरेट केलंय. आणि इथे मोठे मोठे हे ऑर्नामेंट्स आहेत. केवढं उंच उंच डेकोरेशन केलंय ना.
आणि मी काय एक ऑब्झर्व करतोय की हे ट्री असं लिटअप आहे आतून, असं वाटतंय की काहीतरी आतून प्रकाश येतोय.
हा आत हा आतमध्ये पण लाईट सोडला असणार आहे.
या बाकी सगळे क्रिसमस ट्री आपण पाहिले असे वर वर लाईट वाटतात, ह्याच्यामध्ये आतून लाईट वाटतंय असं आहे.
हा खूप जास्त लाईट लावलेत ना, केवढं मस्त दिसतंय ना सियाना. आणि आता आम्ही टच करून बघितलं या झाडांना, तर हे झाड खरी आहेत, खरी क्रिसमस ट्रीज आहेत आणि इथे खरी फ्लावर्स आहेत. या बाजूला हे डेकोरेशन जे बनवलंय ते खऱ्या फुलांपासून बनवलंय. आवाज इथे खूप जास्त आहे, I hope की माझा आवाज येत असेल, पण आम्ही फोटो काढण्यासाठी इथे लाईन मध्ये उभे आहोत. आता फोटो वगैरे काढून घेतो. माझे डोळे असे लाल का दिसतात का? हे वरतून असं लाईट पडतोय.
वर लाईट लावलाय लाल.
इथे वरती लाईट लावलाय, त्यामुळे असं चेहरा वगैरे एकदम लाल लाल दिसतोय. खूप जास्त गर्दी आहे आणि मुलांकडे खूप लक्ष ठेवावं लागतंय, कारण की एकदम खूप सारी मुलं आहेत, त्यामुळे आपली कुठली पटकन लक्षात येत नाही. आणि मुलांचं कसं आहे, काही एखादी गोष्ट दिसली की मग तिकडे जातात पळत पळत आणि आपलं लक्ष नाही राहिलं तर मग प्रॉब्लेम. सो त्यामुळे चेतन म्हणले मी आता मुलांकडे बघतो, तू थोडासा फिल्मिंग कर आणि सगळ्यांना दाखव की किती सुंदर आहे ते. तर हा फ्रंट, ही फ्रंट साइड आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते. <laughs> सगळ्यांचं फूड आलेलं आहे आणि आम्ही आलेलो आहोत चीज केक फॅक्टरीमध्ये, कारण की आमचं फेवरेट रेस्टॉरंट आहे. मुलं इथे एकदम आवडीने खातात आणि आम्हाला पण लगेच काय ऑर्डर द्यायचं वगैरे सगळं आता माहिती झालेलं आहे. सो फास्ट होतात सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग इथेच यायचं ठरवलेलं आहे. मी घेतला आहे पास्ता, शौर्यनी इथे घेतलेला आहे चीज पिझ्झा, सियानानी घेतलेला आहे पास्ता आणि अजून चेतनची डिश यायची आहे आणि सुश्रुतची पण यायची आहे. आणि त्यानंतर इथे ब्रेड पण मिळतो, मी तो पण प्लस इथे आल्या आल्या आपल्याला ब्रेड देतात आणि बटर देतात. सो हा जो ब्रेड असतो ना, ब्राऊन ब्रेड, खूप टेस्टी असतो एकदम. तर आता जस्ट दिलाय त्यांनी मगाशी. तर आता आम्ही मस्त डिनर करून घेतो. आठ साडेआठ वाजलेत आणि मुलांनी ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे आणि मग नंतर तुमच्या बरोबर.
Cooked a little bit more. It's, it's like kind of
कसा आहे रे पास्ता?
खूपच खूप छान.
सुश्रुतचा पास्ता असा बेस्ट आहे का? टेस्ट वगैरे? चीज नाही घेतलं त्याच्यात. आज आहे नेक्स्ट डे आणि काल तुम्ही बघितलं की आम्ही तिकडे जेवण वगैरे केलं, डिनर, आणि त्याच्यानंतर शौर्य तिथे झोपून गेला. सियानाला पण खूप झोप आली होती, कारण की मुलं थकली होती. आमचा काल साडेपाच तासाचा असा प्रवास झाला होता, त्यामुळं मुलं थकून गेली आणि झोपला शौर्य. आणि तिथून गाडी फार लांब लावली होती, तर त्यामुळं तिथपर्यंत त्याला उचलून घेऊन गेलो. आणि वेगसमध्ये ना खूप जास्त चालायला लागतं, त्याच्यात आमच्या हातामध्ये सामान होतं. यावेळेस आम्ही स्ट्रोलर वगैरे काहीच नाही आणलेला. हा शौर्यचा पांडा. हम्म. तर यावेळेस स्ट्रोलर वगैरे काहीच नाही आणलेला ना, तर हातामध्येच सगळं सामान होतं. मग मला जास्त काय फिल्मिंग वगैरे त्यानंतर जमलीच नाही. आणि मग आम्ही घरी आलो, ते झोपलो. घरी यायला आम्हाला ऑलमोस्ट अकरा वाजले असतील, अकरा साडे अकरा.
आणि आता सकाळी उठलो, हॉटेलमध्येच ब्रेकफास्ट होता खाली, तर ब्रेकफास्ट वगैरे केला. तू काय खाल्लं ब्रेकफास्टमध्ये आज?
Pancake.
शौर्यनी pancake.
Look at my shirt.
हा
I'm strawberry.
हा नाही, काय खाल्लं सांगते पहिलं.
But I have I have a pancake in my video game shirt.
हा video पण काय खाल्लं ते सांग. पॅनकेक आणि फ्रुट्स काय खाल्लं?
Pancake and fruit.
हा, मुलांनी पॅनकेक फ्रुट्स वगैरे खाल्लं. आम्ही स्क्रॅम्बल्ड एग्ज वगैरे होतं ते खाल्लं. आणि आता आम्ही निघतो आहे आमच्या पुढच्या प्रवासासाठी रोड ट्रिपच्या, कारण की आम्हाला जिथे जायचं आहे ॲरिझोनाला, तिथे जाण्यासाठी एकूण नऊ ते दहा तासाचा प्रवास आहे. तर आम्ही
Because do you know what? In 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 Las Vegas, always rain comes.
शौर्य इकडे ये.
आम्ही जिथे जाणार आहोत ॲरिझोनाला, तर तिथे जाण्यासाठी सॅन डिएगोपासून I think नऊ दहा तास असे लागतात. तर एकाच दिवशी सलग एवढा जास्त प्रवास नको म्हणून मग आम्ही मध्ये इथे स्टॉप घेतला. आणि कसं वेगस खूप छान आहे, हॅपनिंग सिटी आहे, तर इथं म्हणलं एक संध्याकाळ आपण इथे टाइमपास करू शकतो, राहू शकतो आणि मग तसा ब्रेक पण होईल जर्नीमध्ये. सो हा असा प्लॅन केला होता. काल पाच तास प्रवास, पाच साडेपाच, आज पाच तास असा प्रवास करू आणि मग तिकडे पोहोचू ॲरिझोनाला, जिथे आपल्याला ॲक्च्युली जायचं आहे. पण हा जो video आहे लास वेगसमधला तो मी आता इथेच एंड करते आणि I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. फन video होता. वेगसमधल्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर मी शेअर केल्या, प्लस जो काही ट्रॅव्हल प्लॅन आहे तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि आता जिथे जाणार आहोत ॲरिझोनाला तिथे सगळं एकदम वेगळंच असणार आहे. आतापर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बरेच वेगवेगळी ठिकाणं पाहिलेली आहेत, पण अरिझोना असं आहे की it's totally different than whatever you have seen before. So please stay tuned. आणि येस, video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye!
Bye.